आषाढी एकादशीचं महत्त्व येणाऱ्या पिढ्यांना समजावं यासाठी आषाढी एकादशीचं महात्म्य प्रतिपादन करणारा हा छोटासा व्हिडिओ. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यात येणारी एकादशी. आषाढ महिन्यात दोन एकादशी असतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वद्य एकादशी. यापैकी आषाढ शुद्ध एकादशी हिंदू धर्मात अत्यंत पूज्य एकादशी मानली जाते. या एकादशीनिमित्त अनेक लोक पंढरपूरची वारी करतात, विठ्ठलास भेटायला जातात. तर घराघरात या आषाढी एकादशीनिमित्त उपवास केला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक विठ्ठल नामाचा गजर करीत या आषाढी एकादशीला पायी दिंडीमध्ये सहभागी होतात. यालाच आषाढी वारी असं म्हणतात. पंढरपुरात गेल्यानंतर चंद्रभागेत स्नान केलं जातं, विठ्ठलाचं मनोभावे दर्शन घेतलं जातं. या आषाढीनिमित्त महाराष्ट्रातील व भारतासह विविध ठिकाणांहून पालख्या पंढरपुरास येतात. जसं की पैठणहून संत एकनाथांची पालखी, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची पालखी, देहूवरून संत तुकारामांची व आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची पालखी पंढरपुरास येते. शेगाव या ठिकाणाहून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपुरास येते. उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी येते. या आषाढी एकादशीचं महात्म्य आपल्याला कळावं यासाठी एक छोटीशी कथा तुम्हाला सांगते. कुंभदैत्याचा पुत्र मृदुमान्य याने प्रचंड तप करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले. भगवान भोलेनाथांकडून अमरपद मिळवले. अमरपद म्हणजे मृदुमान्य आता कधीही मरणार नव्हता. मात्र शंकरांनी वरदान देताना तू एका स्त्रीच्या हाताने मरशील असा त्यास वर दिला आणि म्हणूनच ब्रह्मदेव, भगवान श्रीहरी, श्री विष्णू आणि भोलेबाबा या सर्वांना हा अजिंक्य बनला. त्यांच्यापासून त्याला कोणत्याही प्रकारची भीती उरली नाही. सर्व देव यावेळी मदतीसाठी भगवान शिवशंकरांकडे धावले. मात्र शंकरांनी मदत करण्यास हतबलता दाखवली. त्यावेळेस सर्व देव भयभीत होऊन चित्रकूट पर्वतावर धात्री म्हणजे आवळी वृक्षाच्या तळी एका गुहेत जाऊन बसले. त्यावेळी आषाढी एकादशी होती. त्यांनी दिवसभर काहीही खाल्लं नाही. त्यांना आपोआपच एक आषाढी एकादशीचा उपवास घडला आणि पावसाच्या धारेत स्नानसुद्धा घडलं. त्यावेळी अकस्मात त्यांच्या एकवटलेल्या श्वासांपासून एक शक्ती उत्पन्न झाली आणि या शक्तीने त्या मृदुमन्य राक्षसाला ठार करून सर्व देवतांची मुक्तता केली. ही जी शक्ती होती ती म्हणजे एकादशी देवता.
जून किंवा जुलै महिन्यात ही आषाढी एकादशी असते. आषाढ महिन्यातील 11वी तिथी शुक्ल म्हणजे शुद्ध पक्षातील 11वी तिथी म्हणजे ही महाएकादशी असते. आषाढी एकादशी या एकादशीला देवशयनी एकादशी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हा एक खूप मोठा पवित्र दिवस असतो. या दिवसापासून चतुर्मासास सुरुवात होते, म्हणजे 4 महिन्यांचा हा काळ असतो. आषाढी हा 4 महिन्यांचा काळ आषाढी एकादशीला सुरू होतो आणि कार्तिक एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या 4 महिन्याच्या काळात भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरात शेषनागावरती योगनिद्रिस्त होतात आणि 4 महिन्यांनी म्हणजेच कार्तिकी एकादशीला ते या योगनिद्रेतून बाहेर येतात. या कार्तिकी एकादशीस प्रबोधिनी एकादशी म्हणतात. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.